नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणी पद्धतीची ताकाची कढी. ही ताकाची कढी चवीला तर भन्नाटच लागते आणि कोकणी पद्धतीने इथे आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे एक आपण वाटण यामध्ये घालणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सर्वात प्रथम आपल्याला ताक घ्यायचं आहे. तर इथे मी विकतचं ताक घेतलेलं आहे. जर तुम्ही दहीचं ताक बनवून घेतलात घरी तरीसुद्धा चालेल. तर इथे मी विकतचंच ताक घेतलेलं आहे आणि हे ताक इथे पाहताय, जास्त आपल्याला ताक आंबटही घ्यायचं नाही आहे आणि जास्त गोडही नाही, अशा पद्धतीने आपल्याला ताक हवं आहे. तर इथे पाहताय जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही आहे. तर आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे अर्धी वाटी इथे ओले खोबरे घेतलेले आहे, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, तीन ते चार हिरवी मिरची, ही हिरवी मिरची तिखटवाली आहे, आणि अर्धा कांदा घेतलेला आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व काढून घ्यायचं आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर त्याआधी पाव चमच हळद घालून घेते आणि व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी लागेल तर यामध्ये पाणी घालून व्यवस्थित बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय छान असं इथे मी वाटण तयार करून घेतलंय. आता एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव चम्मच मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की पाव चम्मच जिरे घालायचं. जिरे छान फुलले की यामध्ये छान फुलून घ्यायचं जिरे. त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर दोन ठेचलेल्या लसूणच्या पाकळ्या घालायच्या. ठेचून घालायचा म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो कढीमध्ये. छान असं परतून घ्यायचं. परतल्यानंतर यामध्ये आपल्याला इथे मी पाव चम्मचभर हळद घालणार आहे. त्याने रंग खूप छान येतो कढीला. आपण वाटणामध्ये सुद्धा थोडीशी हळद टाकलेली आहे आणि वाटण घालून घ्यायचं. वाटण इथे मी सर्वच घातलेलं आहे. वाटण घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं वाटण तेलामध्ये. अशा पद्धतीने परतून घ्यायचं, कारण आपलं वाटण कच्चं आहे, त्यामुळे असं तेलामध्ये परतलं ना की अजूनच छान कढीला चव येते.
इथे दोन ते तीन मिनटं छान असं परतून घेतलं आणि यामध्ये आपल्याला ताक घालून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व ताक इथे मी घालून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय छान अशी दाटसर आपली कढी इथे दिसत आहे. जर तुम्हाला थोडंसं पाणी यामध्ये घालायचं असेल तर तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता, पण इथे मी पाणी जरासुद्धा घातलेलं नाही आहे, कारण ताक थोडंसं सैलसरच असतं, पातळ असतं. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर परतला छान असं एकजीव करून घ्यायचं. मीठ एकजीव करून घेतल्यानंतर कढीला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. व्यवस्थित इथे पाहताय एक उकळी आलेली आहे आणि जे वाटण आपण घालून घेतलेलं आहे ना ते थोडं थोडं वरती आलं आहे. इथे पाहताय अशा पद्धतीने एक उकळी आलेली आहे. तर गॅसचा फ्लेम इथे मी हाय ठेवला होता आणि आता गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवायचा, मंद आचेवरती परत आप परतला आपल्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पाहताय मंद आचेवरती मस्त अशी पाच ते सहा मिनटं ही कढी छान अशी शिजवून घ्यायची आहे, उकळून घ्यायची आणि इथे आपली छान अशी कढी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये ही कढी तयार होते. तर यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि इथे आपली ताकाची कढी तयार झालेली आहे. खरंच भन्नाट लागते ही कढी. तर तुम्हाला या, या ठिकाणी साखर घालायची असेल किंवा थोडासा गूळ घालायचा असेल कढीमध्ये तर इथे तुम्ही घालू शकता. जास्तच कढी आंबट असेल तर तुम्ही गूळ किंवा साखर यामध्ये घालू शकता. चवीला खूप भन्नाट लागते ही कढी. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. एवढं तर तुम्हाला कोकणी पद्धतीची कढी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.